सूर्यास्त होऊन सर्वत्र काळोख पसरला की लहानपणापासून खगोल निरीक्षणाची जिज्ञासा जोपासणारा असामान्य व्यक्तिमत्व असलेला व्यक्ती शेताच्या बांधावरून अंधारात दुर्बीण घेऊन अवकाशात चमकणाऱ्या ताऱ्यांसह ग्रह आणि लघुग्रहांचं निरीक्षण आणि खगोलीय अभ्यास करण्यासाठी घराबाहेर पडतो. काही वर्षांपूर्वी थोड्याफार बचतीतून आणि पत्नीच्या सहकार्यानं घेतलेली दुर्बीण घेऊन खगोल निरीक्षण करत मिळालेल्या ज्ञानाचा स्थानिक विद्यार्थ्यांनाही खगोलीय अभ्यासाची कशी आवड निर्माण होईल यासाठी प्रयत्न करणारा हा आदिवासी खगोल अभ्यासक अवलिया आहे चंद्रकांत घाटाळ. अनुजा अवकाश निरीक्षण केंद्र पालघर जिल्ह्यातील कासा येथे दोन हजार पंधरा पासून सुरू करण्यात आलंय. चंद्रकांत घाटाळ यांनी स्वतःच्या घरात हे अवकाश निरीक्षण केंद्र उभारलं असून जिल्हाभरातील दहा ते पंधरा हजार विद्यार्थ्यांनी आतापर्यंत या अवकाश निरीक्षण केंद्राला भेट देत दुर्बीण आणि खगोलीय ग्रह, तारे यांची माहिती घेतल्याचं घाटाळ सांगतात. देशातील आदिवासी ग्रामीण भागात पहिलं खाजगी अवकाश निरीक्षण केंद्र असल्याचा दावा अभिमानानं चंद्रकांत घाटाळ करतात. मात्र बिकट आर्थिक परिस्थितीमुळे अवकाश निरीक्षण केंद्रात आधुनिक तंत्रज्ञान असलेल्या दुर्बिणी व अन्य साधन सामुग्री घेता येत नसल्यानं अवकाश निरीक्षणाच्या अभ्यासात मर्यादा येत असल्याची खंतही घाटाळ व्यक्त करतात. दानशूर व्यक्ती व संस्थांनी आर्थिक मदत केल्यास या अवकाश निरीक्षण केंद्रात आधुनिक तंत्रज्ञान असलेल्या दुर्बिणी घेता येतील आणि याचा फायदा येथील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होईल. अवकाश निरीक्षण या विषयात त्यांना गोडी निर्माण होईल, असंही चंद्रकांत घाटाळ सांगतात.
नमस्कार, मी चंद्रकांत घाटाळ, मुक्काम पोस्ट कासा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. मी पालघर जिल्ह्यातलं पहिलं अवकाश निरीक्षण केंद्र स्थापन केलं आणि असं उपलब्ध माहितीनुसार असं केंद्र स्थापन करणारा मी भारतातला पहिला आदिवासी समाजाचा व्यक्ती आहे. हे केंद्र स्थापन करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा की आपल्या ज्या ग्रामीण भागातली जी मुलं आहेत त्या मुलांना हे एक खगोलीय ज्ञान जे आहे ते मिळावं, हा एक माझा खास उद्देश, मुख्य उद्देश आणि त्या उद्देशातून मी हे केंद्र स्थापन केलं. ह्या केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे इथे मोठमोठे टेलिस्कोप आहेत दोन आणि इतर काही वैज्ञानिक साहित्य आहेत, त्यामार्फत आपण मुलांना प्रत्यक्ष अवकाश निरीक्षण आणि इतर खगोलीय जी माहिती ती आपण देत असतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ही जी सर्व माहिती किंवा सगळं आहे ते त्यांना विनामूल्य दिलं जातं, त्याच्यामध्ये कोणती फीस वगैरे घेतली जात नाही. एक सेवा म्हणूनच हे केंद्र मी चालवतो.
बरेच जण मला विचारतात की सर हे एक तुम्ही थोडीशी फी वगैरे ठेवा. नंतर त्यांना मी असं सांगतो की जर का फी ठेवली तर ग्रामीण भागातली मुलं अशी ही जरा या कठीण विषयाकडे आधीच दुर्लक्ष करतात आणि फी वगैरे ठेवली तर अजूनच ते दुर्लक्ष होईल. म्हणून एक सेवा म्हणून, आणि मला असं वाटतं की आपल्या इकडचा एक तरी एखादा astronet, एखादा खगोलशास्त्रज्ञ तयार व्हावा, एखादा अवकाशात त्यांनी आता जसं चंद्रयान थ्री वगैरे तर त्या टीममध्ये त्यांनी सामील असावं, अशी माझी म्हणजे आमच्या केंद्राची साधारण अपेक्षा आहे आणि ह्या हाच आमचा उद्देश आहे. त्याच उद्देशाने आम्ही हे केंद्र चालवतो. बरेच जण मला विचारतात की ही तुम्हाला आवड कशी निर्माण झाली? तर आवड ही सुरुवातीपासून होतीच, एक नैसर्गिकच म्हणावी लागेल. सुरुवातीपासून मला ह्या विषयाची आवड होती. त्यानंतर मी बी एडला वरळीला राहायचो. माझे चेंबूर जरी कॉ कॉलेज तिथे चेंबूरला जरी असलं तरी पण मी राहायला वरळीला राहायचो. तर तिकडनं नेहरू स तारांगण हे एकदम जवळ, तर मी शनिवार रविवारचा जो जो दिवस आहे तो अजिबात तिकडे घरी यायचो नाही. तर तिथेच तो वेळ घालवायचो आणि तिथल्या त्या दुर्बिणी पाहायचो, बाकीचे जे सगळं जे आहे ते तिथे मी पाहायचो. आणि ते बघून अजूनच मला ह्या विषयाला म्हणजे चालना मिळाली की आपणही काहीतरी करावं. नंतर मी माझं बी एड पूर्ण झाल्यानंतर चार पाच वर्ष नोकरी केली आश्रमशाळांमध्ये. नंतर एका चांगल्या मुंबईच्या शाळेमध्ये एक परमनंट जॉब होता. पण हा विषय जो आहे तो मला काही स्वस्थ बसू देत नव्हता, त्याच्यामुळे तो जॉब जो आहे तो मी सोडला. त्यानंतर बऱ्याच जणांनी मला साधारण वेड्यातच काढलं, समाजाने जवळजवळ धिटकारलं की तुम्ही असं परमनंट जॉब सोडून का आले वगैरे असं. ठीक आहे, ते त्यांचं म्हणणं असेल ते योग्यही असेल, कारण की आताच्या काळामध्ये नोकऱ्या मिळत नाही, त्याच्यामुळे बाकीच्यांनी कोणी अशी डेअरिंग करावी असं मी त्यांना अजिबात म्हणत नाही. आता त्याच्यानंतर कारण की माझ्याकडे ती होती का जाऊ द्या, आहे त्या परिस्थितीत मी चालवतो. त्या हिशोबाने नंतर मी माझं अवकाश निरीक्षण इथे सुरू केलं कशाला. मी पंधरा वर्ष साधारण पंधरा वीस वर्ष हे आधी अवकाश निरीक्षण करायचो. नंतर एक मी टेलिस्कोप घेतला लहानसा, त्याच्यातून थोडा वेळ काही पण ते सगळं करताना काय की काहीतरी आपल्याला हे हे दिसत नाही ते दिसत नाही, जर एखादा मोठा टेलिस्कोप असता तर बरं झालं असतं. मग त्या हिशोबाने नंतर एक माझ्याकडे रक्कम जरी कमी पडत होती तरी पण मिसेसने काटकसर करून ती मला मदत केली आणि ती रक्कम पूर्ण केली. आणि नंतर हा मी तुम्हाला जो मागे दिसतो तो टेलिस्कोप एक विकत घेतला. ह्या टेलिस्कोपमधून बऱ्यापैकी आपण आकाश निरीक्षण करू शकतो. म्हणजे चंद्रावरती आपल्याला खड्डे पाहायला मिळतात किंवा गुरुचे उपग्रह आहेत, शनीची कडा आहे, अजून अवकाशातल्या दुसऱ्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला ह्या दुर्बिणीतून चांगल्या अतिशय स्पष्टपणे पाहता येतात. नंतर ही माझी आवड मी वाढतच गेली. नंतर माझ्या मित्रांनी सांगितलं की अरे एवढं तू अभ्यास करतोस तर काहीतरी इथल्या मुलांसाठी कर. मग मी एक केंद्र स्थापन केलं की जेणेकरून त्या हे ते केंद्र जे आता मी तिथे बसलोय, मग केंद्र स्थापन केलं साधारण पंधरा साली आणि तेव्हापासून मी ह्या केंद्रामध्ये मुलांना अवकाश निरीक्षणाचे धडे हे देत असतो. आणि आत्तापर्यंत कॉलेजचे म्हणा किंवा शाळेतले म्हणा, जिल्हा परिषद शाळेतले म्हणा, आतापर्यंत साधारण दहा हजारच्या वर मुलांनी ह्या केंद्राला भेट देऊन माहितीचा हे केलेलं आहे की त्यांना ती माहिती आवडली आहे किंवा माहितीचा त्यांना उपयोग झालेला आहे थोडक्यात. तदनंतर माझं लिखाण देखील थोडंसं लहानपणापासून आवड होती लिखाणाची देखील, त्या आवडीतूनच मी एक विज्ञान कथा पुस्तक लिहिलं डम्पी नावाचं. ते आता प्रकाशित झालं तेवीसमध्ये, जुलै तेवीस सप्टेंबरमध्ये साधारण ते प्रकाशित झालं आणि प्रचंड प्रतिसाद त्या पुस्तकाला मि मिळाला आणि मिळतोय, आताही मिळतोय. बरेच जण मला ते विचारतात की ते तुमचं विज्ञान कथेचं पुस्तक द्या. तदनंतर मी सामाजिक विषयावरती डम स्मशानातील दारू हे पुस्तक लिहिलं. त्यानंतर मुलांसाठी एक मुंगीचं दूध म्हणून एक पुस्तक ते देखील लिहिलं. आता सध्या ह्या महिन्यातच प्रकाशित झालं ते आदिवासी लोककथा. याच्यामध्ये वेगवेगळ्या लोककथा आहेत, लहान लहान विनोदी असतील पण त्या थोडासा संदेश देणाऱ्या अशा त्या कथा आहेत. अशा प्रकारची माझी आवड लिखाणाची ही पुढे चालतच राहिली. आणि आता तदनंतर जानेवारीमध्ये म्हणजे पुढच्या महिन्यात बिन आडनावाची पोरी हा माझा कथासंग्रह प्रकाशित होतोय. डिंपल पब्लिकेशन यांचं ते प्रकाशन आहे. डम्पी देखील त्यांनीच प्रकाशित केलं. जी स्मशानातील दारू आणि आदिवासी लोककथा आहेत हे पुस्तक जे आहे ते समीक्षा पब्लिकेशन पंढरपूर यांनी पब्लिश केलेलं आहे. त्याचे मी आभार मानतो की त्यांनी, कारण की आत्ताच्या काळामध्ये पुस्तकं लिहिणे हे सोपं असलं तरी पण ते प्रकाशित करणे हे थोडंसं कठीण काम आहे आणि त्या त्यांनी प्रकाशनाने दोन्ही प्रकाशनांनी मला चांगलं सहकार्य केलं, करतात आणि यापुढे करतील अशी मी आशा बाळगतो. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या आता मी बसलो एक माध्यम आहे माझ्याकडे, त्या माध्यमातूनच मी एक आपल्याला विनंती करतो की हे जे केंद्र आहे हे याचं मला डेव्हलप करायचं आहे, विस्तार त्याचा करायचा आहे, अजून म्हणजे सुसज्ज बनवायचं आहे. त्यासाठी मग ते रंगरंगोटी असू दे किंवा केंद्रात एखाद दोन चांगले टेलिस्कोप असू दे, तर ह्यासाठी बरंच ते खर्चिक आहे. हे आतापर्यंत मी स्वखर्चाने किंवा कोणीतरी थोडंफार देणग्या देऊन ते आतापर्यंत चालतंय. तर मी एक विनंती करतो, असे बरेचसे डोनर असतात, दानशूर व्यक्ती असतात की त्यांनी या केंद्रासाठी मदत करावी, जेणेकरून हे केंद्र अजून सुसज्ज होईल आणि मला इथल्या ग्रामीण भागातील मुलांना हे जे खगोलाचं ज्ञान द्यायला अजून आवडेल आणि प्रभावीपणे मला ते देता येईल. बरीच लोकं मला आतापर्यंत सहज असं विचारतात की सर, तुम्ही जॉब सोडला वगैरे, तर तुम्ही आत्तापर्यंत काय काय असं नक्की निरीक्षण केलं आहे किंवा काय तुम्ही आतापर्यंत ह्याच्यात साध्य केलं आहे किंवा काय केलं आहे का, असा एक उघड प्रश्न मला ते बरेच जण विचारतात. मग कसं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत अवकाशामध्ये की त्या अजून त्यांचा शोध लागतोय, लागायचा आहे, लागेल वगैरे असं. माझं एक सगळ्यात महत्त्वाचं जे निरीक्षण म्हणजे आवड जी आहे खगोल ह्यातला ते विषय आहेत ती म्हणजे परग्रहावरचे जीव. आता परग्रहावरचे जीव म्हणजे ते फक्त आपल्या दीर्घिकेच्या बाहेरचे किंवा सूर्यमालेच्या बाहेरचे नाही, तर आपल्या सूर्यमालेत देखील काही असे उपग्रह आहेत. आता बरेचसे ग्रह आहेत की त्यांच्यावरती त्या समजलं की ह्याच्यावरती जीव नाही, उदाहरणार्थ शनी म्हणा, गुरु म्हणा. पण आता गुरुचा जो उपग्रह आहे युरोपा, त्याच्यावरती एक जीवसृष्टी आहे किंवा असू शकते अशी एक शक्यता नेहमी वर्तवली जाते. मी ह्या टेलिस्कोपमधून तो उपग्रह एक छोटासा दिसतो, म्हणजे खूप बघण्याची मी प्रयत्न करतो, पण मला म्हणजे तेवढा तो मला काही पाहता येत नाही. माझं जे मेन जे आहे की मला तो उपग्रह जो आहे तो व्यवस्थित जर का दिसला तर माझा अभ्यास जो आहे त्या दिशेने म्हणजे त्या विषयाकडे अजून चांगल्या पद्धतीने चालेल. म्हणून एक चांगली दुर्बीण मला घ्यायची आहे. म्हणून एक मी नेहमीच विनंती करतो की कोणी जर का असे दाते असतील तर ह्यासाठी मदत करावी, कारण की हा विषय महत्त्वाचा आहे आणि मला त्या विषया आता त्याच्यामुळे थोडासा खंड देखील पडला. आता ह्या माझ्याकडे जे टेलिस्कोप आहेत त्याच्यातून तो एवढा व्यवस्थित पाहता येत नाही. आता युरोपात असं नाही, असे बाकीचे आता शनीचे पण काही उपग्रह आहेत की त्या उपग्रहांवर थोडंसं वातावरण दिसतंय. आता चंद्र तर जवळजवळ चंद्रावर पण जर का आता व्यवस्थित निरीक्षण केलं तर बऱ्याच वेळा बातम्या येतात की पाणी आहे किंवा पाणी सापडलं वगैरे. ते काय येतात तर तेवढे ते शक्तिशाली दुर्बिणीद्वारे किंवा प्रत्यक्ष ते पाहिले जाते. तर आता बाकीचे अजून आपण जाऊ शकत नाही तिथे, तरी पण त्याचं माध्यम जे आहे ते दुर्बीणच आहे. तर अशी एखादी चांगली दुर्बीण मला घ्यायची आहे की जेणेकरून हा माझा परग्रहावरचे जी जीवन हा जो विषय आहे त्या विषयाला अजून चालना मिळेल.